Kolhapur रत्नागिरी मार्गावर असणाऱ्या आंबेवाडी ते केर्ली दरम्यानच्या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करत या मार्गावरून प्रवास करावा लागतोय. खराब रस्त्यामुळे वर्षभरात या मार्गावर पंचेचाळीस जणांना आपला प्राण गमवावा लागलाय. Kolhapur रत्नागिरी मार्गावर असणाऱ्या आंबेवाडी ते jotiba केर्ली या रस्त्याचा प्रश्न गंभीर बनलाय. दरम्यानच्या अंतरामध्ये रस्त्याला मोठ्या भेगा पडल्या असून ठिकठिकाणी रस्ता उखडलाय. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. Kolhapur रत्नागिरी या रस्त्यासाठी केंद्र सरकारनं दोन हजार एकशे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. चौपदरीकरणाचं कामही युद्ध पातळीवर सुरू आहे, पण दरम्यान रस्त्याला पडलेल्या भेग आणि खड्डे याकडे मात्र प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. सध्या पावसाळा सुरू झाला असून प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा मार्ग पाणी आल्यानं बंद होतो. त्यामुळे रस्ते प्राधिकरण विभागानं रस्त्यात पडलेले खड्डे आणि भेगा त्वरित मुजवून घ्याव्यात अशी मागणी वाहन चालकांकडून होतीये. Kolhapur रत्नागिरी मार्गावर गेल्या वर्षभरात तब्बल पंचेचाळीस जणांना प्राण गमवावा लागलाय. अजून किती जणांचा बळी गेल्यावर रस्ते प्राधिकरण याकडे लक्ष देणार असा सवाल वाहन चालकांमधून विचारला जातोय.